सर्व ठेवीदार बंधू भगिनींना विनंती आहे, ऑफिसच्या समोर एका एका साईडला बसा सर्व, एका साईडला एका मागे एक रस्त्याच्या उजव्या बाजूला, रस्त्याच्या उजव्या बाजूला एका मागे एक बसा.
आहे ना मग.
रिक्षा येत आहे, रिक्षा येत आहे, पुढे बा- बाजू द्या. रिक्षा येत आहे, सर्वांना विनंती, बाजू द्या, बाजू द्या पुढे. रिक्षा रिक्षा मागच्या बंधू भगिनींना विनंती आहे, रिक्षा येत आहे, बा- रिक्षाला जागा द्या. बाईकचा रिक्षा आहे, रिक्षाला जागा द्या. मागे सरका, मागे सरका. सर्व रिक्षाच्या मागे या. सर्व ठेवीदार बंधू भगिनी रिक्षाच्या मागे उभं राहा. सर्व ठेवीदार बंधू भगिनी रिक्षाच्या मागे उभं राहा. रिक्षाच्या पुढे कुणी उभं राहणार नाही.
माहिती त्याच्याकडून.
हॅलो हॅलो, त्या कष्टाचा पैसा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा, ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. आपला आवाज आतल्या गेटपर्यंत नाही गेला. दोन्ही हातावर.
करून घोषणा द्यायची. ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा, परत करा, परत करा, अटक करा, अटक करा. अर्ध्या हातावरील मालिक म्हणजे अर्चना कुठे अटक करायचं नाही का? दोन्ही हातावरती झालं पाहिजे. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. ठेवीदार एकजुटीचा, अजित दादा न्याय द्या, अजित दादा न्याय द्या. ठेवीदार एकजुटीचा. अरे या अर्चना कुठे करायचं काय? या सुरेश कुठे करायचं काय? या चंद्रबाबूचं करायचं काय? या साईनाथ बरोबरचं करायचं काय? या बाबा शिंदेचं करायचं काय? अरे या खरा संचालकाचं करायचं काय? ठेवीदार एकजुटीचा. आपल्या या मोर्चासाठी बीड जिल्ह्याचे मराठवाड्यातून आपल्या कृती समितीचे जे काही सदस्य आले त्या हे सगळी शेती बंद करू.
अरे ठेवीदार एकजुटीचा.
सचिन भैया चॅनलला जायचं आहे आपल्या मागण्या चॅनल.
मुलीच्या लग्नासाठी पैसा ठेवला होता, मुलाच्या शिक्षणासाठी पैसा ठेवला होता, घरगाडा चालण्यासाठी, संस्कार संसार चालण्यासाठी ज्या ठेवीच्या माध्यमातून या मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवले होते, परंतु या मल्टीस्टेटच्या चेअरमननं हे पैसे गेल्या दीड ते दोन वर्षापासून या मल्टीस्टेटला कुलूप लावलं.
आपल्या मोर्चाचे नेतृत्व करणारे सचिन भैया व आपल्या प्रत्येक तालुक्याच्या कृती समितीचे अध्यक्ष आणि सर्व ठेवीदार बंधू भगिनींनो, आपल्याला सर्वात माहितीच आहे की आज आपण इथं कशासाठी जमलेलो आहे. बरेच ते तर आपल्या मागण्या प्रमुख मागण्याच आहेत त्या, आणि ते झाल्याशिवाय आपल्याला कोणत्या प्रकारचे आहे की फक्त टोलवर राहून कपडे सांभाळते, फक्त बाहेरून पाठिंबा आहे त्यांचा, चला म्हणलं की कोणी निघत नाही आणि लाखो रुपये आपण त्या कुठे हवाली करून दे मोकळे झालो तर चार पाचशे रुपये खर्चून इथं बीडला यायचं किंवा काय ऑफिसला जायचं, भेट द्यायची, त्या साहेबाला बोलायचं, ते कोणाच्या वाजता होत नाही. आज ते सव्वाशे लोक आणले मी स्वतः, आणि परतूरच्या लोकांची मला चांगल्या प्रकारची साथ आहे. मी एक शब्द आमच्या मॅसेजवर नुसतं एक मॅसेज जरी टाकला तर सर्व लोक लगे हजर असतात. तुम्ही प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला आहेत तर नुसतं असं एखादी एक पत्र काढलं की फारम द्या, कोणत्या तुमच्या बँकेच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी किंवा तुमच्या काय म्हणतात त्याला तुम्ही फॉर्म द्यायला आज तिथे एवढी गर्दी झाली, पाच लाख पाच वाजल्यापासून लोक रांगेला लागले आणि मोर्चाला जायचं किंवा इतर कोणत्या कामाला जायचं म्हणलं की ना, अरे हजार पाचशे रुपये आपण एवढे लाखो रुपये फेकून दिले आणि हजार पाचशे रुपयाच्या खर्चाला तुम्ही का घेता, असं मला ठेवीदारांना सांगायचंय. तरी माझ्या सर्व ठेवीदार बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याला सर्वांनी सर्वांनी एकत्र येऊन हा लढा यशस्वी करायचा आहे. बऱ्याच प्रमाणात आपण त्याच्यामध्ये माझ्या हिशोबानं माझ्या ऐकण्याप्रमाणे आपण थोडंफार का होईना फुल नाही फुलाच्या पाकळीला सक्सेस झालेलो आहे.
मैं परली की रहवासी हूँ. हमारा परली शहर दिग्गज नेताओं से भरा हुआ है. आमदार खासदारों की बस्ती से बसा हुआ हमारा परली वैजनाथ है. लेकिन हमारे पालक मंत्री साहब ने, आमदार साहब ने हमारे गरीबों की कोई फरियाद दाद नहीं लिए. और हमारे घर के घर के पांच सदस्य लोगों के तिरपन लाख पचास हजार रुपए है. और मेरी मम्मी नगर सेविका, मेरी माँ का देहांत हो गया बैंक घोटाला राजस्थानी का होने से. उसके बाद मेरे भाई का देहांत हो गया कि हम हमको इंसाफ मिलेगा और हमारा रुपया वापस मिलेगा. यही चाहती हूँ मैं, सभी लोगों का पैसा इन धनवानों ने लूट लिया, हमको हमारा पैसा वापस चाहिए.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बीड जिल्ह्यामध्ये झालेला हा विविध बँकेतला घोटाळा आणि हा घोटाळा खऱ्या अर्थानं जनमानसामध्ये ज्यांनी सर्वप्रथम निदर्शनास आणून दिला, प्रत्येकाचे पैसे वेगवेगळ्या पतसंस्थांमध्ये बँकेमध्ये अडकलेले असताना बोलायला देखील कोणी तयार नव्हतं. अशा अवस्थेमध्ये आपण विधान भवनामध्ये आपला आवाज गेला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला, मात्र आपण गेलो नाही. आपण वेगवेगळ्या गटाकडे, तटाकडे, पक्षाकडे अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपल्या अडकून गेलो आणि आपला लढा कुठेतरी मागे राहिला. आज हा लढा अंतिम टप्प्यामध्ये आलेला असताना त्याचे श्रेय फक्त सचिन भैयांना जात आहे, आपण कधी नाकारू शकत नाही. फक्त अशा घोषणा देऊन सर चालणार नाही बरं का. शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे आपल्या आजच्या पगार बाबतीतील कुठल्याही धर्माचा माणूस असेल तर त्याचे जोपर्यंत पैसे प्रत्येकाला मिळत नाही तोपर्यंत आपण हा लढा अधिक तीव्र केला पाहिजे. आणि जास्तीत जास्त
पूर्ण मराठवाड्यातून आलेल्या सर्व ठेवीदारांचा या ठिकाणी आपण जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढलेला आहे. आणि या ठिकाणी आज आपण आपले.
हक्काचे घामाचे पैसे मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण पाहतो या बीड जिल्ह्यामध्ये अनेक विषयामध्ये प्रत्येक राजकीय नेता पुढाकार घेतो, परंतु या बीड जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी हजारो सर्वसामान्य माणसाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. अनेकांनी आपले प्राण या ठिकाणी गमावले, तरीही या ठिकाणी मोजकेच टीव्ही चॅनलवाले आले. त्या टीव्ही चॅनलवाल्याचा सुद्धा या ठिकाणी मी निषेध करतो.
अध्यक्ष ठेवीदारांच्या एकजुटीचा. सचिन भैया तुम आगे बढ़ो, सचिन भैया तुम आगे बढ़ो. यानंतर अगदी मोजक्या शब्दामध्ये
हॅलो, गुलाबाई मुंडे मी बोलते, परळी आले. प्रथम उन्हामध्ये उभं राहिलेला साष्टांग नमस्कार. आणि आजूबाजूला जो आम्हाला हसते बघते ह्यांनी इथं एवढीच बँक होती का पैसे ठेवायला, त्यांनी पण दंडवत. कारण प्रसंग ज्या टायमाला स्वतःवरच येतो त्याच टायमाला कळतं प्रसंग काय असतो. आज प्रत्येक नावाला माणूस प्रत्येक जण आशेवर जगतो. आमचे स्वतः पालकमंत्री आम्हाला एक वर्षाखाली चार महिन्याखाली असं म्हणतात की तुम्ही लय आशा पोटे त्या बँकेमध्ये पैसे ठेवले. अरे पण तुम्ही बी आशा पोटे जगायला ना, आम्ही तर सामान्य माणसं आहेत, आम्ही तर आशा पोटी जगाव, पण तुम्हाला अशा मखमली खुर्च्या देऊन सुद्धा तुम्ही त्याच आशेवर जगायला. आज बीड जिल्हा आता दिल्लीची गल्ली फक्त तुमच्या कारनाम्यामुळे प्रसिद्ध झालाय. तुम्ही चांगले काम केले म्हणून कधीच प्रसिद्ध झाला नाही. आज आमच्या लेकराबाळाचे लग्न करण्यासाठी आम्ही पत्रिका छापून तुमच्या दरवाजात गेलो. तुम्ही त्या दिवशी सांगितलं संचालक मंडळ कुठे जाणार नाही, आपलाच माणूस आहे, आणि त्याला पळून लावून सुद्धा तुम्ही आम्ही याच्याने पैसे घेऊन आमच्या लेकराबाळाचे लग्न करतो आणि तुम्ही आमच्या दरवाजामध्ये फक्त मतदान मागायला येतात. त्या टायमाला म्हणतात आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये महिना देऊ बहिणीनं. अरे आमच्या इकडे पंधरा पंधरा लाख एका एका बहिणीचे खुरपून तुम्ही तिजोरीत तुमच्या घरामध्ये ठेवले. पण ही न्याय भगवंत देत असतो, भगवंत सगळ्यांनीच न्याय देत असतो. आम्ही बी इथून मागे काहीतरी चूक केली असेल म्हणून आम्ही असल्या मूर्खाच्या बँकेमध्ये पैसे टाकले. हे आमचं आम्ही स्वतः मान्य करतो, आमचा कष्टाचा पैसा आहे. हे सगळे माझा जर मेले ना तरी आम्ही पैसा सोडणार नाही, आम्हाला अटॅक येणार नाही ना आम्हाला असले रोग होणार नाही. माझा आहे, तुम्ही पैसे घेऊन सिने जेलमध्ये बसला आणि आम्ही पैसे ठेवून सिने रोडवर बसलो. आमच्यामध्ये किती ताकद असेल हे तुम्हाला कळायला पाहिजे. माझा एवढंच एकच विनंती आहे पूर्ण ठेवीदारांना, कोणत्याही बँकेच्या असू द्या, फक्त आपण स्वतः लढल्याशिवाय हे प्रशासन चोर आहे, हे प्रशासन चोर आहे, हे प्रशासन माजर आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये स्वतःलाच लढावं लागेल, तरच इथून पुढे होईल. भावा भावाच्या वाटण्या करायच्या नाही, स्वतःला लढावं लागेल. कारण यांनी पोलीस स्टेशन वगैरे सगळे यांच्या पायाखाली ठेवले, त्याच्यामुळे हे काहीच आपलं काम करू शकणार नाही. आपल्याला काम करायचं तर आपली स्वतःची छाती तुकड्यात करावं लागेल. एवढे दोन दोन शब्द बोलते. आणि सचिन भाई उबाळे जाधव सर, जो जो.
कोणी संचालक मंडळ असेल यांनी फाशी दिल्याशिवाय आणि मधुशाला कोल्याशिवाय बाहेर आपण रोज होणार आहे, रोज. आणि आपण काय चोरी केली का? आपण पैसे ठेवले कुठल्या योजना काढून आम्हाला फक्त घुमवायला का? आमचे पैसे घेऊन तुम्ही आयुष करायला आणि पुन्हा सांगायला नाही आम्हाला विनाकारण आरोप. अरे आम्ही असं डोळ्याने समोर बघितलंय आणि हे आम्ही दुःख काय भेटतोय फक्त आमच्या जीवाला माहिती. आमचाच माणूस आम्हाला साथ देत नसल्यास बाकीचे काय देणार आहे? बीड जिल्ह्यामध्ये एक आमदार नाही ना एक खासदार नाही ना कोणता कार्यकर्ता नाही, सगळ्या माझ्या माझे मी हे शब्द बोलते आणि मी हे करते.
आंदोलनाला वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचे.